आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री दिलीप दादा काळभोर यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मीतरू वृक्ष लागवड करण्यात आली. पूर्वी आमच्याबरोबर राजकारणात काम करणारा प्रभाकर जगताप, आर्ट ऑफ लिव्हिंग वृक्ष लागवड समन्वयक महाराष्ट्र राज्य, राजकारण सोडून आज एका सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करत आहे. आज शिंदेवाडी हिंगणगाव, तालुका हवेली येथे प्रभाकर जगताप यांच्या उपक्रमाला त्यांनी भेट दिली. 65 एकर गायरानवर 25,000 लक्ष्मीतरू या जातीच्या वृक्षाची लागवड केलेली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून प्रभाकर यांनी जो उपक्रम केलेला आहे, कमी पाण्यावर हा वृक्ष येतो, याचे अनेक फायदे आहेत. या उपक्रमाला भेट देऊन फार समाधान वाटले असे मनोगत हरिभक्त पारायण संतोषराव गोते पाटील महाराज यांनी शिंदेवाडी गावाला आत्मनिर्भर करण्यासाठी शाश्वत विकास फाउंडेशन श्री श्री नैसर्गिक शेतीद्वारे सेवा म्हणून काम करत आहोत. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी. अनेक प्रकारचे उत्पादन मिळवणारे हे झाड आहे, याची माहिती घ्यावी व स्वतः झाडे लावा, पर्यावरणाचे संरक्षण करावे असे आवाहन हरिभक्त पारायण संतोष गोते पाटील यांनी केली. यावेळी मोडी वाचक श्री अंकुश शेलार व श्री हनुमंत खेडेकर, श्री प्रभाकर जगताप इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय.
आज आहे ऊस आहे, ऊसच मेन पीक आहे आमचं. तर आमचे मित्र प्रभाकर जगताप यांच्या आग्रहाखातर ते वृक्षारोपण करून औषधी वनस्पती येतात. तर मग असंच आज रविवारचं त्यांनी बऱ्याच वेळा मला रिक्वेस्ट केली की बाबा महाराज येऊन जा पहा. ते म्हणजे <clears throat> Diliprao Kalbhor या वाढदिवसामध्ये मला या तुमच्या जावायचे सभापती मार्केटचे. तर मग ते म्हणजे या सभापतींचं व त्यांचं आज वाढदिवस आहे, तर तुम्ही असते आपण हे करू. त्या निमित्ताने इथं आलो, तिथे एकदम छान आहे. म्हणजे नाही का, एवढं सोपं नाही, म्हणजे करणं सोपं आहे पण जपणं जोपासणं लय अवघड आहे. त्यांनी हे जोपासणं म्हणजे सोपं लय म्हणजे वैभवचे आहे. असं प्रत्येक तरुणाने आदर्श घेतला पाहिजे आणि ह्याच्या मागे करून त्यांचा प्रभाकर जगतापाचा आदर्श करू घेऊनच तरुण पिढीने हे केलं पाहिजे. बाकीचे इकडे तिकडे उपद्व्याप करण्यापेक्षा हे चांगला उद्योग बेस्ट आहे म्हणजे. आणि लोकांच्याला आरोग्याबाबतीत म्हणा, म्हणजे सगळ्याच गोष्टी ते सगळे करतात आणि भरपूर मदत करतात. आणि छान इथं आल्यावर एकदम छान वाटलं. म्हणजे टेम्परेचर इतकं असं फ्रेश वाटतंय की बाहेर उभं दम नाही आपल्या आपल्या घरात एसी लावलं तरी आपला असं उकाडतो, म्हणजे टेम्परेचरसुद्धा मेंटेन होतं. इतकं छान बनवलं त्यांनी इथं माळावरती, एवढं सोपं नाही. इथून जर एक खाली त्या डोंगराच्या खाली गेलं तर असं वाटतं की तो नाही का महाराज थांबायला आपलं बरोबर वाटत नाही, इतकं बेस्ट आहे.
बरोबर.
हे काय आहे, ते एक त्यांनी असं एक स्वर्गच उभा केलेला आहे आणि बेस्ट आहे. हे प्रत्येक तरुणाने ते केलं पाहिजे.
बरोबर.
जय गुरुदेव. आज या ठिकाणी शिंदेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे आमचे मित्र संतोषराव गोते. खरं तर आम्ही तालमी क्षेत्रामध्ये शालेय शिक्षणामध्ये एकत्र होतो, पण अध्यात्म मार्गाशिवाय पर्याय नाही. आज त्यांनी सेंद्रिय शेतीचं मोठं काम केलं आहे. परवाच आम्ही त्यांच्या शेतावर जाऊन आलो आणि नैसर्गिक पद्धतीने शेती कशी केली जाते हे प्रत्यक्षात पाहिली आणि त्यांना विनंती केली की एकदा आमची सेवा पाहिल्या. Art of living Shri Shri Ravishankar Gurudev यांच्यामार्फत केलेली सेवा पाहण्यासाठी त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती दिलीपदादा काळभोर यांच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपण केलं. खरं तर आम्ही रोजच वृक्षारोपण करतो, वृक्षारोपण करून सोडून देत नाही, त्याला संगोपन करतो आणि संगोपनाचं काम कसं असतं ते ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आज शिंदेवाडी येथे 42 डिग्री आज तापमान आहे, पण आज जर या शिंदेवाडीच्या वनामध्ये पाहिलं तर 38% तापमान आहे. म्हणजे ही किमया कोणती आहे? निसर्गाची किमया आणि ह्या लक्ष्मीतरूच्या झाडाची. म्हणजे कुठलंही झाड हे लक्ष्मीतरूचंच झाड आहे, म्हणजे त्याचं कुठल्याही झाडाला आपण कमी लेखायचं नाही. एक ती लक्ष्मीची आहे आणि हे जर पर्यावरणाला जर पूरक जर पाहिलं तर लक्ष्मीतरूचं झाड आपल्याला या ठिकाणी एक हे वैभव या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी खेडेकर पाहुणे असतील, अंकुशराव शेलार असतील आणि महाराजांनी आज या ठिकाणी या वनाला भेट दिली आणि खरोखर त्यांनाही बरं वाटलं की ही सेवा आणि हे प्रोजेक्ट प्रत्येक गावोगावामध्ये झाले पाहिजे, देशामध्ये झाले पाहिजे, शेतकऱ्यांना आदर्श निर्माण झाला पाहिजे. आताच या ठिकाणी आमच्याबरोबर खेडेकर पाहुणे, नाव काय, दत्तात्रय खेडेकर, तर त्यांना शुगर आहे, पण त्यांना म्हणलं लक्ष्मीतरूच्या झाडाची रोज 4-5 तुम्ही फळं खा, 21 दिवसात तुमची शुगर नाहीशी होईल.
दत्तात्रय.
आणि ही सेवा पाहण्यासाठी ते आले, त्यांनी अनुभव घेतला आणि हे असंच सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे, आपली शुगर बरं करण्यासाठी ही फळं खायची आणि डायबिटीज, चिकनगुनिया, मलेरिया 24 प्रकारचे आजार बरे होतात. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येकाने हे झाड लावायचं. आपलं खाद्यतेलामध्ये स्वयंपूर्ण देश करायचा असेल तर लक्ष्मीतरुशिवाय पर्याय नाही. हे अब्दुलजी कलाम आणि रविशंकर गुरुदेव यांच्या माध्यमातून आम्ही सेवाच्या माध्यमातून काम करत आहोत. सर्वांनी या ठिकाणी भेट द्या. जय गुरुदेव.